अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आज आपण kannad तालुक्यामध्ये सारोळा या गावामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहे आपले सत्यमित्र राजू बोबीगोत. यांच्या शेतामध्ये पाहिल्यानंतर आल्याचं जे नियोजन आहे मला खूप आवडलं मित्रांनो. कारण काय आहे, आपण शेतामध्ये पाहिल्यानंतर जे बेड पाहत आहे सगळे बेड एकसारखे आहे आणि बेडची हाईटसुद्धा जी सुरुवातीला जी लागती जी सहा इंच जी आहे ती बेडची हाईट दिलेली आहे. बरेच शेतकरी काय करतात, बेडची सुरुवातीलाच हाईट जास्त ठेवतात, मग नंतर माती लावता लावता खूप वर जातं आणि पावसाचं पाणी पडलं का ते बेडचे जे सगळे अन्नद्रव्य आहे ती माती जी आहे सुपीक माती ती वाहून जाते. त्यामुळे जे आले पिकाला आहे पोषक अन्नद्रव्य भेटत नाही आणि सपेट बेड सपाट बेड असल्यामुळे काय होतं, टप्प्याटप्प्यानं आलं उगतं, त्यानंतर आपण त्याला माती लावत चालतो, मग जे अन्नद्रव्य आहे ते पूर्ण लागू पडतात. पावसाचं जे पडलेलं पाणी आहे ते पसरट बेड असल्यामुळे पूर्ण पावसाचं पाणी हे जमिनीत मुरले जातं. त्यामुळे काय होतं, पिकाला व्यवस्थित पाण्याचं प-, पाण्याचं पण प्रमाण व्यवस्थित भेटतं, अन्नद्रव्य जे आहे जमिनीतून पिकाला व्यवस्थित उचलले जातं. त्यानंतर त्यांची दुसरी गोष्ट म्हणजे ती आवडली की त्यांनी लॅटर जे टाकलेले आहे सिंगल लॅटरमधून पाणी जे आहे पुरवठा कमी जास्त डबल लेटर त्यांनी जी सिस्टम वापरलेली त्यामुळे काय होतं, पिकाला पोट भरून पाणी मिळतं.
पण जातो.
अ, याच्यामुळं काय होतं, त्यांचा फायदा खूप होतो. शेणखत पण त्यांनी व्यवस्थित प-, चांगल्या पद्धतीने वापरलेलं आहे. त्यानंतर ते काय करतात, दरवर्षी आपण काय करतो सगळे शेतकरी, अ, वीस दिवसाच्या आत, अ, ग्लायसिल हे तणनाशक वगैरे वापरतो, पण ते काय करतात दरवर्षी तणनाशक तणनाशकचा वापरसुद्धा करत नाही. त्यामुळे काय होतं, जीवाणूंचा लॉस पण होत नाही आणि जे तण नियंत्रण आहे सुद्धा हे जैविक पद्धतीनं होऊन जातं, त्यामुळे मातीचं सुद्धा नुकसान होत नाही आणि आल्या पिकाला पण जे आहे उत्पादन वाढीसाठी खूप फायदा होतो. त्यानंतर चौथी गोष्ट, बरेचसे शेतकरी काय करतात, माती लावत असताना लागवड झाल्यानंतर माती ही पूर्ण याच्यावर पडण्यासाठी, आल्याच्या खड्यावर पडण्यासाठी जवळून लेझर मारतात. त्यामुळे काय होतं, बरंचसं जे ज्या ठिकाणी बेण्याची लागवड केलेली ती पूर्ण बेड, अ, कोरले जातं, पूर्ण बेड हे पूर्ण फुटले जातं. त्यामुळे काय होतं, जो आल्याचा जारवा तयार होणार आहे त्याला जो दाब तयार झाला पाहिजे तो दाब तयार होत नाही. आणि या पद्धतीने जर लागवड केली तर काय होतं, बेडसुद्धा या पद्धतीने जर ठेवले तर आल्याच्या उत्पादनामध्ये निश्चितच फायदा होतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी सुद्धा राजू भोबीगोत यांच्यासारखं जर नियोजन केलं तर आल्यामध्ये उत्पादन चांगलं येतं. आणि आल्या, अ, चे, आल्याचं जे उत्पादन आहे राजू भाऊचं जे आहे दरवर्षीचं दीडशे क्विंटलच्या वरच आल्याचं उत्पादन आहे. ते सारोळ्यामध्ये त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता, खूप फायदा होईल.